मित्रांनो, आपण जर एखाद्या साध्या माणसाचं जीवन बघितलं तर वयाच्या 80व्या वर्षी माणूस म्हणतो, आता बस झालं, झाडाखाली बसून चहा प्यावा, जुन्या आठवणींमध्ये रमावं. राजकारण्यांच्या बाबतीत तर अजूनही असंच होतं. सत्तेचा खेळ संपतो, फाईल्स बंद होतात, फक्त अधूनमधून पत्रकार बोलायला आले तर आमच्या काळात असं व्हायचं एवढंच बोलून समाधान. पण मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात एक नाव आहे जे वयाला हरवतं, परिस्थितीला हरवतं, राजकारणाच्या खेळाला हरवतं. तो नेता म्हणजे Sharad Pawar. पवारांचा जन्म बारामतीतल्या साध्या शेतकरी घरात झाला. त्यांचं पॉलिटिकल DNA घरातूनच आलं. आई शारदाबाई पवार या समाजकार्यात रमलेल्या. त्यांनी मुलांना दिलं धाडस, जनसंपर्काचं शहाणपण. बारामतीतले शेतकरी, शेतमजूर, दारिद्र्य, पाण्याचा प्रश्न हे सगळं शरद पवारांनी उघड्या डोळ्यानं पाहिलं. म्हणूनच सुरुवातीपासून त्यांचे पाय जमिनीवर घट्ट रोवलेले आहेत. 1967 साली पहिल्यांदा ते आमदार झाले. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांनी पाऊल टाकलं. पक्षात सचिवपद मिळालं आणि मित्रांनो, इथून सुरू झाला पत्रकारांशी त्यांचा दोस्ताना. कारण सरकारच्या निर्णयांची माहिती प्रेसपर्यंत पोहोचवण्याचं काम शरद पवारांच्या खांद्यावर आलं होतं. त्या काळात सगळे पत्रकार म्हणायचे, Sharad Pawar म्हणजे बातमीचं खजिनं. सकाळी चहा घेतला की एखादी ऑफ the record माहिती हमखास मिळवायची. यामुळे माध्यम आणि Sharad Pawar ही जोडी पुढे आयुष्यभर टिकली. 1978चा किस्सा आहे. Sharad Pawar भीमाशंकरच्या दौऱ्यावर गेले होते. सोबत होते दिलीप वळसे पाटील. पाऊस प्रचंड होता. शरद पवारांनी गेस्ट हाऊसमध्ये मुक्काम केला. रात्रीच्या अंधारात एक साप अचानक शरद पवारांच्या छातीवरून सरपटत गेला. वळसे पाटील श्वास रोखून शांत बसले. साप निघून गेल्यावर त्यांनी पवारांना उठवलं आणि म्हणाले, तुमच्या आयुष्यात मोठं काहीतरी घडणार आहे. आणि मित्रांनो, 8 दिवसात Sharad Pawar महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. Sharad Pawar मुख्यमंत्री झाले, पण पुलंच्या पाठिंब्यानं. त्याच्यानंतर पवारांचा राजकीय परीघ महाराष्ट्रापुरता राहिला नाही, तर देशभर वाढला. विरोधी पक्षनेते म्हणून त्यांचा उदय झाला. 2 वर्षांनी सरकार पडलं, पवारसाहेब विरोधी पक्षनेते झाले. त्यांची भाषणं एवढी प्रभावी होती की मुख्यमंत्री अंतुले बोलले तर लोक ऐकायचे, पण Sharad Pawar बोलले की संपूर्ण राज्य कान देऊन ऐकायचं. ते युवकांच्या गॅदरिंगला सतत जात. एका हंगामात 100हून जास्त कॉलेज कार्यक्रम, प्रत्येक ठिकाणी तरुणाईला झपाटून टाकणारी भाषणं. पवार युथ आयकॉन बनले. मुख्यमंत्री झाल्यावर पवारांनी मुंबईत उद्योगपतींची बैठक घेतली. स्थळ एअर इंडियाचं सभागृह. हजर होते JRD Tata. पवारांचं बोलणं, विषयांची समज पाहून JRDंनी म्हटलं होतं, "One day this boy will become prime minister." मित्रांनो, एवढं मोठं वाक्य कोणी उगाच बोलत नाही. 1984मध्ये पवार दिल्लीला गेले, केंद्रीय मंत्री झाले. संरक्षण, कृषी, अन्न पुरवठा, कुठलंही मंत्रालय असो, पवारांनी कामगिरी दाखवली. त्यांच्या भाषणात, चर्चेत नेहमी तथ्य, आकडेवारी, अनुभव असायचा. म्हणून दिल्लीच्या राजकारणात त्यांना लवकरच पॉवरफुल नेता म्हणून ओळख मिळाली. 1978, 1987, 1999 पवारांनी काँग्रेस सोडून वेगवेगळे प्रयोग केले. NCPचा जन्मही झाला. काँग्रेसला छाताडावर घेत महाराष्ट्रात त्यांनी सत्ता टिकवली. पवार म्हणजे कधी काँग्रेससोबत, कधी काँग्रेस विरुद्ध, पण सत्ता नेहमी हातात. 1999मध्ये पवारांनी सोनिया गांधींच्या परदेशी वंशाचा मुद्दा उचलला. काँग्रेसमध्ये बंड केलं. नवीन पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. हा निर्णय पवारांना राष्ट्रीय राजकारणात वेगळं स्थान देऊन गेला. 26/11चा मुंबई हल्ला आठवा. त्यावेळी पवार साहेब संरक्षण खात्याशी निगडीत नव्हते, पण लोक त्यांच्याकडेच डोळे लावून बसले होते. पवारांचा संतुलित स्वभाव, कठीण प्रसंगी स्थिर राहण्याची ताकद यामुळे त्यांना लोकांनी साहेब म्हणून मान दिला. पवार फक्त राजकारणापुरते नाहीत, BCCI, ICC या संघटनांमध्ये त्यांनी काम केलं. क्रिकेट विश्वातही त्यांचं नाव ठळक झालं. महाराष्ट्रात पवार म्हणजे शेतकऱ्यांचे नेते, साखर कारखान्यांचे, सहकाराचे बादशाह. त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणल्या, तरीही टीकाकार म्हणतात पवारांनी बारामती पलीकडं विकास नेला नाही. पण मित्रांनो, विरोधक काही बोलत, शेतकरी, कामगार, उद्योगपती प्रत्येक घटक पवारांना ओळखतो, मानतो. पवार साहेबांचं आज वय झालंय, पण त्यांची चाल आजही महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाची. अजित पवारांनी बंड केलं, शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना पाठिंबा दिला, कधी मोदींना झटका दिला, म्हणजे गेम अजूनही त्यांच्या हातात आहे. मित्रांनो, छातीवरून गेलेल्या सापाच्या प्रसंगानं जणू भविष्य सांगितलं होतं, हा माणूस वेगळा आहे. आजही महाराष्ट्रात राजकीय गोट्या हलल्या की लोक विचारतात, साहेब काय म्हणतात. शरद पवार म्हणजे फक्त राजकारणी नाहीत, तर ते आहेत गेमचे मास्टर. त्यांच्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण हे अपूर्ण आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.